डायरेक्ट करायचे ना. सलामअलैकुम, नमस्कार. मी साजिद सरगुरोह, रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष. सातत्याने आम्ही लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आलो आहे. गेल्या निवडणुकीत आम्हाला एक अनुभव आला होता की एकतर्फी मतदान आणि एकतर्फी मतदार होता, पण आज ह्या मतदारामध्ये विधानसभेमध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालं आहे आणि ते का आणि कसं ह्याचा अजून प्रश्न कुणाला भेटलेला नाही किंवा त्याचा उत्तर अजून कुणाला गावलेला नाही. सातत्याने मला फोनद्वारे किंवा मला भेटून लोक विचारतात की भूमिका काय किंवा तुम्ही काय करणार आहेत. तर मी सातत्याने एक प्रश्न आणि एक उत्तर त्यांना दिला होता की मतदारांनी स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा. तो म्हणजे असा की मतदार हा जागृत आहे, आमच्या बोलण्यावर मतदान करण्यापेक्षा जो विकासात्मक काम करेल, जो तुमच्या अडीनडीत उभा राहील असा लोकप्रतिनिधी कोण दिसतोय तो तुम्ही मतदान त्याला करा. आम्ही सांगणार नाही तुम्हाला की तुम्ही मतदान कोणाला करा, कारण का सातत्याने आम्ही तुमच्याकडे येणार की तुम्ही आमच्याकडे येणार. आमचं जर स्थानिक पातळीचं निवडणूक आहे तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो की दिशा ठरवा तुम्ही कुठली ती. आज विधानसभेची निवडणूक आहेत, लोकप्रतिनिधी हा जनतेचा कॉल अंतर्गत निवडला जातो आणि हा निवडलाच पाहिजे, हा आमच्या मताने निवडला नाही पाहिजे. आज आज त्याच पद्धतीने व्यासपीठ बघतोय आम्ही, राजकीय व्यासपीठवरती म्हणजे बी जे पीचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, म्हणजे नितेश राणे असतील किंवा त्याच्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस असतील, हे जेव्हा जेव्हा वक्तव्य करतायत ते एक दिशाभूल करण्याचं वक्तव्य करतात. जे कसं आहे की समाजाचा ध्रुवीकरण, समाजात तेढ निर्माण करणं हे बंद झालं पाहिजे. तुम्ही विकासात्मक चर्चा करा, आम्ही त्याच्यासाठी तुमच्यासोबत आहोत. विकासात्मक चर्चा नसेल आणि समाजात तेढ करण्या निर्माण करण्याचा जर तुमचा विचार असेल तर आमचा पाठिंबा तुम्हाला मुळामध्ये नसेल. माझा मत हा महाविकास आघाडीचा कुठलाही नेता असेल त्याला असणार, कारण का मी पक्षाचा नेतृत्व करतोय, मी पक्षाचा पदाधिकारी आहे. मी आज जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष असल्यानंतर पाच विधानसभा माझ्याकडे आहेत, माझ्याकडे पाच विधानसभाची जबाबदारी आहे. मी ह्या विधानसभेनंतर, या लोकसभेनंतर आता विधानसभेला जेव्हा पुढं आलोय तेव्हा मला लोकांनी विचारले की तुमचं मत काय आहे. मी अजून ह्या वातावरणात फिरलो नाही, मला समजलं नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्या हिशोबाने मत मांडतोय, आपल्या हिशोबाने काम करतोय. मी कुणालाही रोकटोक केला नाही, मी कुणालाही रोकटोक करणार नाही. प्रत्येकाची एक दिशा आहे, त्यांनी ठरवायची आणि त्यांनी तो काम करायचा. भविष्यात पाच वर्षानंतर कुठलाही माझा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला तर मी साजिद सरगुरोह म्हणून सांगतोय, काम करून घ्यायची जबाबदारी ही माझी असेल. आणि तो सत्तेत सत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता ही येते आणि ती येण्यासाठी ही जनता उत्कृष्टतेने त्या वावणी त्या दिशेने चालली आहे. माझा आज एक ठोस निर्णय घेतला मी की बाबा नाही, तुम्ही आज माझ्या भागात राहताय, मी तुमच्या भागात काम करतोय, मी कामाच्या माध्यमातून ओळखला जातोय. मी साजिद सरगुरोह म्हणजे कोण मोठा नाही. माझ्या पक्षाने एक आयडेंटिटी दिली आणि ती आयडेंटिटी मी लोकांचं काम करून मी निर्माण केली आणि मी तसाच राहणार आणि मी बदलणार नाही. मला काय करायचं आहे की मला माझ्या लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत, मला लोकांचे कामं करायचे आहेत. सातत्याने जो प्रश्न आज माझ्याकडे आला होता, मला काही लोकांनी फोनद्वारे विचारले, एकोणीसच्या रात्री आम्ही विचारू मतदान कुठं करायचं आहे, मला फोन करू नका. तुम्ही तुमचं मतदान आहे, तुमचा हक्क आहे, तुम्ही ठरवा. मी तर सांगणार माझा मत महाविकास आघाडीवर, तुम्ही तुमचा मत ठरवा. कारण का विधानसभेनंतर हे जेवढे काही प्रश्न निर्माण होतात, आता आम्ही दहा पंधरा वर्षे बघतोय, आम्ही कुणाचं नाव नाही घेणार. आमचे लोकप्रतिनिधी जे काही या भागात आहेत किंवा करतायत काही, जे कोण बॅग आणतायत, कोण सूट आणतायत आणि काय करतायत त्याची आम्हाला काय घेणं देणं आहे. पण आमच्या इकडची ही जनता बिकाऊ नाही और हमें खरेदी की किसी की औकात नाही, हे सातत्याने आम्ही ठरवून आलोय आणि आम्ही तेच करणार. आम्हाला पैशाचे पैशाचं महत्त्व नाही, आम्हाला आमच्या कामाचं महत्त्व आहे. जो आमचं काम करेल तो आमचा नेता. आमचा राहुल गांधी आज सातत्याने रस्त्याने चालतायत. का चालतायत? की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, लोकांचे प्रश्न समजले पाहिजेत. आम्ही ती दिशा ठरवली आहे. बाकी जे माझे जे सहकारी आहेत, मला सांगले जाते की तुमचे सहकारी दुसऱ्या दुसऱ्यांचं काम करतायत. मी कुणाला थांबवणार नाही. का थांबवणार? त्यांनी त्यांची दिशा ठरवायची, काय चुकीचं आहे काय बरोबर आहे हे त्यांनी ठरवायचं. आम्ही ठरवून आम्ही ठरवून सांगणार नाही. का नाही सांगणार? हे सातत्याने त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं पेरलं जाते, त्यांना सांगलं जाते, त्यांच्यासोबत काहीतरी घटना घडली जाते. मग असणाऱ्या नेत्यांनी त्यांची समज काढली पाहिजे. आमची काढण्यापेक्षा पहिले लो जनतेत बसा, त्यांची समज काढा आणि मग निवडणूक लढा. आता हा निवडणुकीचा प्रश्न जो आज निर्माण झाला किंवा मी जे काय बोलतोय त्याचं कारण काय माहिती आहे का, की लोकांमध्ये जो संभ्रम तयार झाला आहे की मतदान कुणाला करायचं, कसं करायचं, का करायचं, तर हा निव्वळ पैशाचा बाजार झाला आहे. लोकांना पैशाने तुम्ही मोलताय, लोकांचं मतदान हा पैशाने विकत घेताय, पण तुम्ही विकासात्मक कामाची काही दिशा ठरवत नाही. विकासात्मक कामं करा, लोक ऑटोमॅटिक तुमच्याकडे येतील, पैशाचा विषय तिथं नसेल. आणि हे सातत्याने लोकांनी आणि जनतेने हे ठरवून दिलंय आणि सांगितलंय. म्हणून आज तुम्ही निर्णय घ्या आणि उद्या वीस तारखेला सगळ्यांनी उत्कृष्टतेने मतदान करा. मी अजिबात कुणाला आत्ता परत सांगतोय, कुणाला सांगणार नाही की मतदान कुणाला करायचं आहे. मतदार हुशार आहे, मतदारांनी निर्णय घ्यायचा आणि मतदान करायचा. तेवीस तारखेला समजेल की निकाल काय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.